नमस्कार मंडळी, Rohini Home Kitchenमध्ये पुन्हा एकदा आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवले आहे मुळ्याचा_पराठा. आपण 2 दिवसापूर्वीच फ्लावरचा पराठा पाहिला, तो सुद्धा अगदी छान झालेला. आज मी तुमच्यासोबत शेअर करते मुळ्याचा_पराठा. अगदी हेल्दी आहे आणि बनवायला पण खूप इझी आहे. तर आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी मुळा घेतला आहे. आता याला आपण कापून याची सर्व सालं जी आहेत वरची ती काढून घ्यायची आहेत आणि त्यानंतर सालं काढून घेतल्यानंतर याला आपण धुवून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपल्याला सगळी सालं वरची जी आहे ती काढून घ्यायची आणि त्यानंतर ही अशी धुवून स्वच्छ करून घ्यायची आहे. त्यानंतर जाड किसणी घेऊन याला आपल्याला छान किसून घ्यायचं आहे आणि आपल्याला सगळी मुळं जी आहेत ती या पद्धतीने किसून घ्यायची आहेत. हिवाळा सुरू झाला की अशा भाज्या ज्या भेटतात त्या नक्कीच आपल्याला खाल्ल्या पाहिजेत, आपल्या शरीरासाठी ते खूप उपयुक्त असतात. तर आपण अशा पद्धतीने किस करून घेणार आहोत. सगळी मुळं मी इथे किसून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये थोडं जास्त प्रमाणात मीठ टाकायचं आहे, कारण आपण नंतरून मीठ ॲड नाही करणार आहोत, त्यामुळे इथे मीठ ॲड आता मीठ ॲड केल्यानंतर हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि 10 ते 15 मिनटं तसंच राहू द्यायचं आहे. 10 ते 15 मिनटं झाल्यानंतर याला याप्रमाणे असं पाणी सुटेल, तर तुम्ही हे कपड्यामध्ये घेऊनसुद्धा सगळं पाणी काढू शकतात. मी इथे हातानेच केले आहे, पण हे काढल्यानंतर हातांमध्ये थोडी आग होते, तर तुम्ही कपड्याचा वापर करून पाणी काढू शकतात. आता हे पाणी आपल्याला फेकून नाही द्यायचं आहे, हेच पाणी मी आता गाळून घेणार आहे आणि गाळल्यानंतर याच पाण्याने आपल्याला कणिक जी आहे ना ती मळून घेणार आहोत. तर या पद्धतीने आपण सगळं पाणी जे आहे ते काढून घेतलं आहे आणि आता इथे मी 3 मोठ्या वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये 3 चमचे रवा आणि 3 चमचे चणा डाळीचं पीठ आपण टाकून घेणार आहोत. यामुळे पराठे जे आहेत ते छान खुसखुशीत होतात, खमंग होतात. आणि त्याच्यानंतर ओवा घेतल्यात मी. इथे मी मीठ दाखवायचं विसरून गेले होते, त्याबद्दल सॉरी. आणि त्यानंतर मी इथे तेल घेतलेलं आहे आणि हे जे मुळ्याचं पाणी आहे ह्याच पाण्याने आपण थोडं थोडं पाणी ॲड करून ज्याप्रमाणे पोळीसाठी कणिक मळतो तशी कणिक अगदी मऊसूत मळून घ्यायची आहे. कणिक मळताना यामध्ये मी थोडं आपलं नॉर्मल पाणी पण ॲड केलं होतं, कारण गरज पडली होती तेवढ्या पाण्यात कणिक मळून नव्हती झाली त्यामुळे.
आणि हे पीठ जे आपण मळतो ते कडक नाही मळायचं आहे, अगदी मऊसूत नेहमी आपण जसं पोळींसाठी कणिक मळतो त्याप्रमाणे. आणि थोडं तेल लावून याला 15 ते 20 मिनटं रेस्ट करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. त्याच्यानंतर मी घेतले आहे इथे 3 हिरव्या मिरच्या, आलं आणि जिरे. याला खलबत्त्यामध्ये छान बारीक करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जो मुळा किसून घेतला होता त्यातलं जे पाणी काढले तो छान मोकळा करून यामध्ये मी हिरवी मिरची, जिरं आणि आल्याची पेस्ट टाकली. त्यानंतर हळद, लाल मिर्च पावडर, धने जिरे पावडर, भरपूर कोथिंबीर आणि शेव टाकली. शेव तुम्ही कुठलीही घेऊ शकतात, आलू भुजिया ही साधी शेव आहे. आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. शेव यासाठी टाकली की त्याच्यामध्ये जे मॉइश्चर असेल ते ते ऑब्झर्व करेल, म्हणजे जो ओलेपणा असेल ना ते शेव आतमध्ये घेऊन, तुमच्याकडे जर शेव नसेल तर तुम्ही इथे थोडं थोडं गव्हाचं पीठसुद्धा मुळ्याच्या किसवर टाकू शकता. त्यानंतर आपल्याला पिठाचा छान एक गोळा घेऊन त्याला असं हाताने कडेला बारीक करून घ्यायचं आणि मध्ये थोडं जाड राहू द्यायचं आहे. काठीचा शेप दिल्यानंतर आपल्याला हे सारण जे आहे ते त्यात भरून या पद्धतीने सगळीकडून पॅक करून घ्यायचं आहे, जेणेकरून जे सारण जे आहे ते बाहेर पडणार नाही आणि आपला पराठा फाटणार नाही. तुम्ही मागचा व्हिडिओ जर बघितला असेल, गोबीचा पराठा मी बनवलेला होता, त्यामध्ये सेम प्रोसेस मी फॉलो केली, त्याचप्रमाणे इथे सुद्धा करायचे आहे. आणि छान हलक्या हाताने आपल्याला पराठा जो आहे तो लाटून घ्यायचा आहे. छान तवा जो आहे तो छान गरम असला पाहिजे. ज्यावेळी आपण कुठलेही पराठा किंवा पोळी भाकरी ज्यावेळी बनवतो ना त्यावेळी तवा छान गरम असला पाहिजे. आणि त्यानंतर तेल किंवा तूपही लावून तुम्ही पराठे दोन्ही बाजूने छान मीडियम गॅसवर खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकतात आपला पराठा जो आहे छान दोन्ही बाजूनी खरपूस भाजून रेडी झालेला आहे. याच पद्धतीने आपल्याला सर्व पराठे जे बनवून घ्यायचे आहेत आणि छान आपल्याला खरपूस हे भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही माझी रेसिपी वेळात वेळ काढून बघता त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. तुम्हाला आजची मुळ्याची पराठ्यांची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि रेडी झाले आहेत आपले सर्व पराठे. तुम्ही पाहू शकतात अगदी छान मस्त खरपूस भाजून किती मऊसूत आणि किती छान पराठे आपले तयार झालेले आहेत. तुम्हीसुद्धा अगदी छान ह्याच पद्धतीने जर बनवले तर तुमचे पराठे छान रेडी होतील. आणि आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका पुन्हा नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.